भावांनो, बहिणींनो, मी करायला लागले आता पानगोबी. भाजीचे पण लय टेन्शन आहे, काय भाजी करावं, काय भाजी करावं. म्हणलं चला आता पानगोबीच बनवा. एक असलं तर एक हे दारावर पण भाजीपाले जास्त येत नाही, त्याच्यामुळं मग आता याच्या पप्पाला पण पानगोबी आवडत नाही, पण म्हणलं आता चला करू द्या म्हणलं. आता आता काय म्हणते तर काय नाही म्हणून पानगोबीच बनवली का. भाजीचे पण लय टेन्शन असते, काय करावं काय नाही. आता बनवायला लागली पानगोबी. कांदा गिंदा कापून ठेवलाय, मिरची कुटायला लागली, सांबार घेतलाय, हिरवी मिरची. काय असतं एक असते तर येतं नाही काय भाजीपाला दारावर. चला म्हणलं आता पानगोबीच बनवा. आता पोळ्या गिळ्या बनवल्यात, मिरची बिरची कुटून घेते, लसण, हिरवी मिरची, सांबार घेतला याच्यात. भाजीचे पण लय घराणे आहेत, जावा तवा काय भाजी बनवावं, काय भाजी बनवावं, काय भाजी बनवावं. आता हर्षू शाळातून येईल, पोळ्यावर झाकण ठेवते बनवल्यात तर. त्याला आवडतोय डाळ भात, पण आज मला उपवास असल्यामुळं मी काय डाळ भात बनवला नाही. डाळ भाताचं लई येडं आहे त्याला, पण उपवास असल्यावर मग भात काय चालत नाही सोमवार उपवास येतं, त्याच्यामुळं मग राहू द्या म्हणलं आजच्या दिवस. आता भैयाला सांगेन मी, समजवणं लागन मग आता हर्षूला. उद्या बनवून देते भैया तुला, आज सोमवार आहे. तसा समजदार आहे तो. कालचा व्हिडिओ याच्यासाठी नाही आला मग. काल रूम साफ केली, आता दसरा पण जवळ जवळ यायला लागलाय. रूम साफ करून घेतली, लई थकले होते मी, मग इच्छाच नव्हती व्हिडिओ काढायला. चारिकच वाजले मला रूम साफ करायला, सकाळपासून लागले मी 10 वाजल्यापासून, तर चारिक वाजले. मग कटाळा केला व्हिडिओ काढायचा, तर व्हिडिओ पण नाही काढला, लय आळस आलता मला. म्हणलं जाऊ दे आज नाही काढत आता. कटाळा कटाळा काम केलं घरातलं, मग सवय नाही लय काम करायची. तर रूम गिम साफ केली दोन्ही घरं, ते पुढच्या घरातले डबे गिब्बे घासले, या घरातले रॅकवरचे सगळे भांडे काढले. मग कटाळा आला, म्हणलं आज काही हेडो काढायचा नाही. त्याच्यामुळं मग मी काल काही हेडोच नाही काढला. एवढा कटाळा आला, एवढा कटाळा आला, इच्छाच नव्हती हेडो काढायची. आता पानगोबी घेतली, काय म्हणतेत काय नाही, याच्या पप्पाला काही आवडत नाही. भेंडी गिंडी पण नव्हती लारीवर. ते मराठी दादा येते भाजीपाल्यावाले, वांगे घेतले. तर हरसूच्या पायाला लागेले, मग खाजू येते म्हणून मग म्या शाळा धिंगाणे चालतेत लेकरायचे. म्हणलं दिली त्याला वांग्याची भाजी तर जास्तच खाजू येईन पायाला, त्याच्यामुळं मग त्याला आता काय म्हणतोय काय माहिती. पानगोबी त्याला नाही आवडत. भाजीपाल्याचे लय घराणे, काय करावं काय करावं तर भाजीचेच घराणे आहेत रोजचे. मिक्सरमधून काढून घेतल्या हिरव्या मिरच्या, तर त्या पण मग लय चिकट येत्यात, म्हणलं कुटूनच घ्यावा. ते पण लय बारीक कुटून घ्यावं लागतं, यायला दोघायला जमत नाही अशी जाडी जाडी मिरची आल्या. मग ते धोत्र तुला बारीक नाही का मिक्सरमधून काढता येत, पण पानगोबीला मिक्सरमधून हे हिरवी मिरची कुटून घेतली तर चांगली बनती खायला, ते नाही चांगलं लागत. आता गॅस चालू करायला लागली. पोळ्या गिळ्या तर पहिल्या करूनच घेतल्यात मी. तेल टाकते आता कढईत. हरसूला जेवूच वाटत नाही डाळ भात नसला तर. आज तू लढ आता लढायला नाही, मम्मी डाळ भात बनवता येत नाही का तुला? पण आज काय सोमवार असल्यामुळं भात पण नाही बनवता येत. उपाशी आहे सोमवार, सोमवार उपास असतोय. दोघांपुरता स्वयंपाक केलाय आता, पोळ्या गिळ्या केल्या, आता भाजी गिजी बनवते. भाजीचे पण लय टेन्शन असते भावांनो बहिणींनो, काय भाजी बनव काय भाजी बनव. एकाला एक आवडते, एकाला एक नाही आवडत. आता दोघं म्हणणारच आहे पानगोबी कशाला बनवली म्हणून.
ते तेच भाजीपाले येते दारावर. त्याच्या पप्पाला उडदाची डाळ आवडती. सोमवारी म्हणून डाळ, उडदाची डाळ बनवली नाही. ते ते तेच खाते ते. उडदाची डाळ लय आवडती, वांगे आवडते. फुलगोबी आणि पानगोबी बनवत जाऊ नको म्हणते. फुलगोबी आळ्या येत्या तर ते म्हणते भेजावूच नको. त्या फुलगोबीत पण इकडे लय आळ्या यायला लागल्यात, मग म्हणे भेजावू नको. नाही तर फुलगोबी मला लय आवडते, चांगली लागते फुलगोबी. हिरव्या मिरच्यात जर केली आरत परत तर लय भारी लागते. थोडा सांबार आणि लसण घेतला तर. झाली आता आपली थोडी राहिली, मिरची कुटून घेते. थोडे फोत्र फोत्र आले, मी लय काय मिरच्या पण चांगल्या नाही आहेत इकडच्या. आणि मिक्सरमधल्या मला नाही गोबीला यायला काढा वाटत. काही भाजी गिजी बनवायची असली मग काढत असते मी मिक्सरमधून, जास्त मसाला असला तर. हे असं रोजचं कुटूनच घेत असते. सुरतला लय भारी गरबे खेळतेत भावांनो बहिणींनो, पण मी गरबे पाहायला गेले नाही, लय गर्दी राहते ना. हरसूला पण काय आमच्या उलास नाही. याचे पप्पा म्हणले होते चाल, पण याचे पप्पा पण लय थकतेत, काम राहते. मी यायला म्हणलं आम्हाला काय यायचं नाही म्हणलं, आम्हाला काय गरबे खेळता येतात का काय म्हणलं, आम्हाला नाही यायचं. इकडच्या बाया लय गरबे खेळतात भावांनो बहिणींनो, त्याच्यामुळं मग चला म्हणे पाहायला. सिटीत जावं लागतंय, लय रात होती म्हणलं, मग आम्हाला नाही यायचं बाबा, तुम्हीच जा, आम्ही काय गेलो नाही, कटाळा येतो. आणि रूम साफ केली मग लय कटाळा आलता मला, मग जायची इच्छा पण नव्हती माई आणि झोप येऊ लागली, त्याच्यामुळं मी काय गेले नाही. आणि आता पण आमच्या हरसूला फिरायचा उल्हास नाही. मीच म्हणत असते याच्या पप्पाला चला चला, पण गरबे लय खेळत्यात इकडच्या बाया, लय गर्दी असते तिथं. सकाळच्या 7 वाजता आवरून द्यावं लागतंय लेकराचं पण, तर मग त्याच्यामुळं नाही गेले मी.
सकाळी लवकर उठावं लागतंय 5:30 वाजता. गरबे पाहायला गेलं तर उशीर होतोय. आणि असं पण हाल तुझ्या पप्पाला पण लवकरच जावं लागतंय. ते हिऱ्याचे हिरे घासायचे नाही का भावांना बहिणींना, ते मशीन बनती यायच्या कारखान्यात, त्या मशिनरी बनत्यात. मग यायला लवकरच जावं लागतंय सकाळी. सरणी ठेवायला त्या हिऱ्याच्या असतात त्या मशनरी, त्याला सरणी म्हणतात. हिऱ्याच्या मशनरीला ते बनवतात, ते त्याच्या कारखान्यात बनतंय तिथं. त्याच्यामुळे लवकरच जावं लागतं त्याला पण. याच्या पप्पाला पण टाईम नसतो तरी चला म्हणे, पण हरसू कटाळा करतो. लेकराची इच्छा नसली म्हणलं काय बळजबरी न्यावं आपण त्याला. आपली गोबी, पत्ता गोबीच बनवली आज आणि पोळ्या बनवल्या. आमच्या हरसूला दर दिवसच भात पाहिजे. सगळे आपले कामं गिमं झालेत आता, कपडे गिपडे पण झालेत. ते कपडे गिपडे धुतले सगळे. कपडे गिपडे झालेत आता, भांडे गिंडे घासावं लागन ते आता. गोबी गिबी झाली तर. खूप आपल्या गल्लीतलं वातावरण लय शांत वातावरण असतं इकडं, आहे का शांत वातावरण. कामं गिमं आवरलेत आता. पंखा बंद आहे, लय आवाज येतोय मग पंखा चालू असला एवढं तर. आणि आमच्या कूलरची ती पाणीची मोटरच बिघडली म्हणून आम्ही कूलर लावा ना. याच्या पप्पाला काय टाईम नाही आता, याच्या पप्पाला सांगावं लागन नीट करून आणा म्हणून. पा आपली सगळी रूम साफ झाली भावांनो बहिणींनो दसऱ्याची. चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.